नमस्कार, nikshala.com मध्ये तुमचं स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणाचे तुमचे one stop destination. Blocked account म्हणजे काय, Blocked Account कशा प्रकारे क्रिएट केलं जातं, ब्लॉक्ड अकाउंटची गरज काय असते आणि याला ब्लॉक्ड अकाउंटच का म्हणतात, या प्रश्नाचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर जर्मनीला ऍडमिशन घेणार आहात, जर्मनीमध्ये जर कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेणार आहात, तर तुम्ही हे Blocked Account नावाची एक बला ऐकली असेल. नेमकं ही Blocked Account नावाची बला आहे. Blocked Account हे एक असं अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमचं हे एक असं अकाउंट आहे, एक असं बँक अकाउंट आहे. जसं तुम्हाला इंडियामध्ये बँक अकाउंटची गरज असते तसं हे एक जर्मनीतलं अकाउंट आहे, ज्या अकाउंटमधून तुम्ही तुमचे रेग्युलरचे जे एक्सपेन्सेस आहेत ते भागवू शकता. त्यासाठी तुम्हाला या ब्लॉक्ड अकाउंटची गरज आहे. त्यानंतर ब्लॉक्ड अकाउंटची गरज काय? ब्लॉक्ड अकाउंटची गरज यासाठी आहे कारण तुम्ही तिथे जर्मनीमध्ये जाऊन दुसऱ्या प्रकारचे कुठलंही बँक अकाउंट क्रिएट करू शकत नाही. तुम्ही जर बाहेरून जाणारे शिक्षण घेण्यासाठी जात असाल तर तुम्हाला तिथे जाऊन ते ब्लॉक्ड अकाउंटच क्रिएट करायला लागतं. त्याशिवाय तुम्ही तुमचे कुठलेही खर्च वगैरे भागवण्यासाठी तिथून पैसे विड्रॉ नाही करू शकत, कुठल्या प्रकारचं अकाउंट क्रिएट नाही करू शकत. त्यामुळे ब्लॉक्ड अकाउंटचीच तुम्हाला गरज आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती येऊ की Blocked Account कशा प्रकारे क्रिएट केलं जातं. यासाठी मी तुम्हाला अगदी सोपं सोल्युशन देतो. या QR कोडला स्कॅन करा किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली, त्या लिंकवरती जा. त्या लिंकवरती गेल्यानंतर किंवा
nikshala.com visit करायची. nikshala.comला व्हिजिट केल्यानंतर तुमच्या समोर पहिलंच ऑप्शन येईल.
तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. त्या पेजला ओपन केल्यानंतर तुमच्या समोर ऑप्शन असेल गेट your value package, जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. गेट your value पॅकेजला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर सगळ्यात पहिलं ऑप्शन असेल तुमचा तुम्हाला कोर्स सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही कशासाठी जर्मनीला जात आहात, तुम्ही कशासाठी ऍडमिशन घेतलं जर्मनीला ते सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही युनिव्हर्सिटी स्टुडंट आहात आणि तुम्ही मास्टर्ससाठी ऍडमिशन घेतलं, मी ते वाला ऑप्शन सिलेक्ट करतो आणि पुढे जातो. नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं एज विचारलं जातं. फॉर एक्झाम्पल माझं एज 26 आहे तर मी इथे 26 टाकणार. तर तुम्ही तुमचं एज टाकायचं आहे. अरायवल डेटला तुमचं एज काय असेल हे असं तुम्हाला तिथे विचारलं, त्यामुळे तुम्हाला ते एज तिथे मेन्शन करायचं की ते एज काय असणार आहे तुमचं. फॉर एक्झाम्पल जर कोणाचं एज चेंज होणार असेल, तर तुमचं मध्ये जर कधी बर्थडे येत असेल आणि तुम्ही 25 असाल आणि 26 होणार असाल तर ते तुम्हाला मेन्शन करायचं की तुम्ही 26 असाल त्या डेटला, त्या अकॉर्डिंग तुम्हाला तुमचं एज ते मेन्शन करायचं आहे. एज मेन्शन केल्यानंतर पुढे तुम्हाला कळेल की तुम्हाला तुमच्या ब्लॉक्ड अकाउंटमध्ये काय मिळतंय, तुम्हाला तिथे किती युरोज लागत आहेत, किती युरोज तुमचे खर्च होणार आहेत, किती युरोज तुमचे कसे कसे यूज होणार आहेत, ही डिटेल्स तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असेल. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले बघायला भेटतंय 934 युरोज. 934 युरोज ही तुमची मिनिमम विड्रॉल लिमिट असेल. या अकाउंटमधून तुम्ही 934 युरोजच एका महिन्याला विड्रॉ करू शकता आणि तेवढेच तुम्हाला खर्चासाठी तिथे अवेलेबल असणार आहे. डिपेंड्स, 934 युरोजमध्ये तुमचा खर्च अर्थात भागणार आहे, परंतु तुम्हाला जेव्हा हे 934 युरोज तुम्ही विड्रॉ करणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही याच्यापेक्षा कमी देखील विड्रॉ करू शकता. जास्त विड्रॉ नाही करू शकत बट कमी करू शकता. 800 युरोज तुम्ही विड्रॉ करू शकता, 700 युरोज विड्रॉ करू शकता. आणि जर तुम्ही कमी युरोज विड्रॉ केले, ती जी लिमिट उरलेली आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही 800 युरोज विड्रॉ केले तर ते 134 युरो जे तुमच्याकडे रिमेनिंग आहेत या महिन्यामध्ये ते तुम्ही नेक्स्ट महिन्यामध्ये यूज करू शकता. किंवा तुमचं रिमेनिंग हे टोटल पॅकेज एका वर्षाचं असेल तर तुमच्या एका वर्षाच्या टोटल पॅकेजमध्ये कधीही तुम्ही ते उरलेले 134 युरोज यूज करू शकता. अशा प्रकारची ही सिस्टीम असेल. यामध्ये तुम्हाला आपण एका खाली येऊन बघूया की तुम्हाला पूर्ण अमाऊंट किती लागणार, पूर्ण जे टोटल युरोज लागणार आहे तुम्हाला हे अकाउंट क्रिएट करण्यासाठी ती आहेत 11,368 युरोज. ही ॲक्च्युअली ही अमाऊंट असते 11,437 युरोज, परंतु पूर्ण अमाऊंट तुम्हाला जी हे अकाउंट क्रिएट करण्यासाठी लागणार आहे ती आहे 11,368 युरोज. त्यानंतर तुम्ही पुढे गेलात, इथून पुढे तुम्ही सगळ्या गोष्टी बघितल्या, त्यानंतर तुम्हाला ऍक्सेप्ट करायचे आहे terms and condition, terms and condition accept केल्यानंतर तुम्ही जाऊ शकता नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या पॅकेजमध्ये पूर्ण गोष्टी काय मिळतात त्या सगळ्या इथे मेन्शन केल्या, त्या सगळ्या गोष्टी चेक करून घ्यायच्या. त्या गोष्टी चेक केल्यानंतर पूर्णपणे खाली जाऊन तुम्ही सगळ्या गोष्टी रीड करून घ्या, किती अमाऊंट तुम्हाला लागतोय, तुम्ही काय काय करत आहात, काय काय गोष्टी तुम्हाला मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी रीड केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन आहे, त्या टर्म्स अँड कंडिशन ऍक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला ॲग्री अँड अप्लायचा ऑप्शन दिसतोय. ॲग्री अँड अप्लायला क्लिक करायचं आणि अशा प्रकारे तुमचं अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या ब्लॉक अकाउंटसाठी तुम्ही ॲग्री केलं. ॲग्री आणि अप्लाय केल्यानंतर तुम्हाला याविषयी तुम्हाला अजून तुमची इन्फॉर्मेशन भरायची.
यापुढे तुम्हाला तुमची अजून इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करायची आहे, ज्यामध्ये तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं सरनेम या गोष्टी तुमच्या असतील. तुम्हाला त्या गोष्टी इथे टाईप करायच्या आहेत. त्या गोष्टी टाईप केल्यानंतर तुम्ही पुढे जाल. पुढे गेल्यानंतर तुम्हाला कंट्री कोड सिलेक्ट करायचा आहे. कंट्री कोड सिलेक्ट केला, अर्थात भारताचा 191 जो असेल तो तुम्ही सिलेक्ट करसाल. त्यानंतर तुमचा तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो काय तुमचा मोबाईल नंबर असेल तो तुम्ही टाकसाल. त्यापुढे तुम्ही तुमचं डेट ऑफ बर्थ जे काय असेल ते सिलेक्ट करून डेट ऑफ बर्थ तुम्ही इथे तुमचं मेन्शन करसाल. त्यानंतर बर्थ ऑफ प्लेस, तुमच्या सिटीचं नाव टाकायचं आहे, ज्या सिटीमध्ये तुमचं बर्थ झालं आहे त्या सिटीचं नाव टाकायचं. त्यानंतर कंट्री टाकायचं आहे, ज्या कंट्रीत तुमचं बर्थ झालं आहे त्या कंट्रीचं नाव टाकायचं आहे, अर्थात ते भारत असेल मोस्टली केसेसमध्ये, तर तुम्हाला तुमच्या कंट्रीचं नाव टाकायचं आहे. त्यापुढे तुम्हाला तुमची नॅशनॅलिटी टाकायची आहे, जी की अर्थात भारत आहे परत एकदा. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी मी एक डमी ईमेल ॲड्रेस क्रिएट केला आहे, जो की मी इथे टाकतो आहे. तो ईमेल ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. तो ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्ही नेक्स्ट करसाल. त्यानंतर तुमचा जर्मनीमध्ये ऑलरेडी एक ॲड्रेस आहे का असं तुम्हाला इथे विचारलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नो सिलेक्ट करसाल, जर ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही यस सिलेक्ट करू शकता. तुम्हाला या ठिकाणी तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, जो काय असेल तो मेन्शन करायचा आहे ॲड्रेस. सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी ॲड्रेसमध्ये टाकू शकता. अशा प्रकारे तुमचा पूर्ण इन्फॉर्मेशन टाकायची आहे तुम्हाला. त्यानंतर परत पुढे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला आहे, अकॅडमिक बॅकग्राऊंडविषयी विचारलं आहे. तुमचं जर्मनीमध्ये तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड काय असणार आहे त्याविषयी विचारलं आहे. तिथं सगळ्यात आधी तुम्हाला पहिला विचारलं आहे युनिव्हर्सिटी तुम्ही कुठली व्हिजिट करत आहात, त्या युनिव्हर्सिटीज तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी कॅम्पस तुमचं कुठे असणार आहे हे सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला, तर युनिव्हर्सिटी कॅम्पस सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर what is your major, तुमचं मेजर कुठलं असणार आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचं नसेल, तुम्हाला माहीत नसेल सध्या अजून कुठलं आहे ते सिलेक्ट केलेलं नसेल तुम्ही, तर तुम्हाला सध्या माहीत नाही आहे किंवा My major is not listed हे देखील ऑप्शन आहे. जर तुमचं मेजर तिथे लिस्टेड नसेल तर तुम्ही ते पण ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमची एस्टिमेट अरायवल डेट विचारली आहे. तुम्ही कुठल्या डेटला तिथे जाणार आहात ते देखील तुम्हाला विचारलं, ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा स्टडी कधी सुरू होईल त्याची देखील एक अंदाजे डेट विचारली, ती डेट देखील तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर where are you coming from, अर्थात भारत तुम्ही सिलेक्ट करणार. तुमची फायनान्शियल इन्फॉर्मेशन इथे विचारली आहे. What is your source of funds विचारलं आहे. त्याच्यानंतर what is your source of wealth विचारलं आहे. त्यानंतर are you a US person हे देखील विचारलं आहे. त्यानंतर या गोष्टी मी सिलेक्ट करतो आहे. या गोष्टी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्यानंतर टॅक्स रेसिडन्स तुम्ही कुठले आहात ते देखील विचारलं आहे. इथे तुम्हाला भारत अर्थात सिलेक्ट करायचं आहे. टॅक्स आयडेंटिफिकेशन नंबर तुम्हाला विचारला, टॅक्स आयडेंटिफिकेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही I don't have a tax identification number हे देखील सिलेक्ट करू शकता. ऑप्शन आहे त्या ठिकाणी ते तसं देखील. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट केल्यानंतर पुढे जायचं आहे तुम्हाला, नेक्स्ट करायचं आहे. प्लीज अपलोड your पासपोर्टचं इथे ऑप्शन आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमच्या पासपोर्टचा फोटो अपलोड करायचा आहे आणि डेट्स वगैरे मेन्शन विचारलेले आहेत ते तुम्हाला इथे तुम्हाला तुमचं पासपोर्ट अपलोड केल्यानंतर तिथे passport number, date of issue, date of expiry आणि पासपोर्ट इश्यूअर हे सगळं टाकायचं आहे. ही इन्फॉर्मेशन टाकल्यानंतर तुम्हाला पुढच्या गोष्टी अवेलेबल होतील. कुठल्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत, कुठल्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. त्या गोष्टी तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर कन्फर्म अँड सबमिट करू शकता. कन्फर्म अँड सबमिट केल्यानंतर पुढे तुम्हाला तुमचे डिटेल्स जे काय असतील, पुढचे जे काय अपडेट्स असतील ते तुम्हाला तुमच्या ईमेलवरती मिळतील.
तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ब्लॉक अकाउंटसाठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय केल्यानंतर यानंतरच्या डिटेल्स तुम्हाला तुमच्या ईमेलवरती मिळत राहतील. तिथून तुम्हाला पुढच्या गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत. अशाच प्रकारच्या नवीन इन्फॉर्मेशनसाठी आम्हाला फॉलो करा. जर जर्मनीमधील शिक्षणासाठी तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही त्याचे उत्तर घेऊन येऊ नक्कीच तुमच्यासाठी. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनला क्लिक करा.